शेतकरी मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये दिसणारी मोसंबी बाग जालना येथील शेतकरी श्री विठ्ठल हुंबे साहेब यांची आहे. सदर मोसंबीच्या बागेला स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या वेस्ट डिकंपोजर इन्हान्सर कवच वॅम ट्रायकोडर्मा आणि इकोफंगी बी या औषधांची फवारणी आणि आळवणी दर पंधरा दिवसाला करण्यात येत आहे. मित्रांनो, स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या औषध वापरल्यामुळे या बागेला प्रचंड मोसंबी लागलेल्या असून बाग अतिशय हिरवीगार असून कोणतीही कीड मोसंबीवर नाही. एक समान वजनदार रसरशीत मोसंबीचं उत्पादन या प्लॉटमध्ये दिसत आहे. मित्रांनो, वेस्ट डिकंपोजर वॅम ट्रायको एन पी के या आळवणीमुळे संत्र्याचं संपूर्ण पोषण झालेलं आहे. या बागेमध्ये कीट नियंत्रणासाठी इन्हान्सर कवच आणि इकोफंगी बी या औषधांची फवारणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या फवारणीमुळे डी के सी औषधांमुळे या मोसंबीची शेल्फ लाईफ, ट्रान्सपोर्ट लाईफ, वजन आणि रंग अधिकतर गडद होणार आहे, वाढणार आहे. त्यामुळं आपोआप उत्पादनात आणि दरामध्येही आपणास वाढ मिळणार आहे. मित्रांनो, सर्व डी के सी प्रोडक्ट, स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांची सर्व औषधे एकत्रितपणे या झाडांना दहा लिटर आळवणी दर पंधरा दिवसाला करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांची औषधे वापरून उत्कृष्ट उत्पादन घ्यावे ही विनंती. धन्यवाद.